ही सविताबाई बामनीन होती. तिनंच बाबासाहेबांचा जीव घेतला. ती विषकन्याच होती. आमच्या लहानपणी असे एक ना अनेक वाक्य ऐकत आम्ही माईसाहेबांबद्दलचं प्रतिकूल मत बनवत होतो. ही मतं अगदी तेव्हापर्यंत कायम राहिली जोपर्यंत नीटसं वाचायला सुरुवात देखील केली नव्हती तोपर्यंत, बरं का. आणि जेव्हा कळालं खरं काय आणि खोटं काय, तेव्हा मात्र स्वतःचीच स्वतःला लाज वाटून गेली होती दोस्तो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य सहजासहजी महान बनलेलं नाही. त्यामागे कितीतरी ज्ञात अज्ञात लोकांचा संघर्ष आणि त्याग होता. जसा रमाईंचा त्याग आणि समर्पण होतं, अगदी तसंच समर्पण डॉक्टर शारदा कबीर यांचंही होतं. पण आपण ते कधी मान्य केलंय का? तर उत्तर नाही असंच आहे. बघा विचारून स्वतःच्या मनाला. जो मान सन्मान आपण रमाईंना देतो तितकाच मान सन्मान आपण डॉक्टर शारदा कबीर यांना खुल्या मनानं कधी देतो का? नाही ना. आपण कितीही बुद्धाची करुणा सांगितली तरी आपल्यात भिनलेली निर्दयता काही केल्या आपली पाठ सोडायचं नावच घेत नाही. एखाद्या बाईचा दुसरा नवरा किंवा एखाद्याची दुसरी बायको आपण कधीच समाज म्हणून कधीच ऍक्सेप्ट करत नाही. हे बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा. डॉक्टर शारदा कबीर उर्फ सवितामाई यांचा जन्म आणि मृत्यू दोन्ही रमाईंच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखेच्या आसपासच. पण आपण एक समाज म्हणून कधीच सवितामाईंना त्यांचा ड्यू दिलेला नाही. रमाईनं बाबासाहेबांवर जितकं प्रेम केलं तितकंच प्रेम आणि कदाचित त्याहून किंचितशी अधिक साथ डॉक्टर शारदा कबीर यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाभली. सवितामाई बाबासाहेबांना जर्मन प्रिन्स म्हणायच्या आणि बाबासाहेब त्यांना शरू. सवितामाईंनी लिहून ठेवलंय की बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं तेजच इतकं जबरदस्त होतं की जगभरातले लोक बाबासाहेबांना जर्मन प्रिन्स म्हणून हाकारायचे. बाबासाहेबांसोबत आपल्याला संसार सुख मिळणार नाही याची पूर्ण जाणीव असतानाही केवळ बाबासाहेबांची प्रकृती नीट जपता यावी म्हणून ऐन तारुण्यात त्यांनी बाबासाहेबांशी विवाह केला. सवितामाईंनी 1956 पर्यंत बाबासाहेबांचा आहार, औषधं, मेडिकल ट्रीटमेंट, त्यांचं पथ्यपाणी, त्यांचं लेखन, त्यांना भेटायला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं नीट मॅनेजमेंट करणं असो किंवा बाबासाहेबांच्या अफाट लेखनाचा पसारा सांभाळणं असो, सगळं काही नेटानं केलं. सवितामाईंनी ही काळजी घेतली म्हणून बाबासाहेब अधिक जगू शकले, संविधान लिहू शकले, हिंदू कोड बिल ड्राफ्ट करू शकले, धर्मांतराच्या महान कार्याला सत्यात उतरवू शकले. बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्मच्या प्रस्तावनेत तसं नमूदही केलं होतं. पण मगाशी जसं मी म्हटलं ना की आपल्याला कुणाच्याही दुसऱ्या क्रमांकाच्या जोडीदाराचा प्रचंड तिटकारा असतो, तोच प्रकार सवितामाईंच्या बाबतही झालाच. आपण त्यांचं नाव प्रस्तावनेतून काढून टाकलं, त्यांना बाबासाहेबांचा खुनी ठरवलं. मला एक सांगा, जर त्यांना बाबासाहेबांचा खूनच करायचा असता तर संविधान अंमलात येईपर्यंत तरी त्या थांबल्या असत्या का? नसत्या थांबल्या ना. उलट त्यांनी बाबासाहेबांना जगवलं, सगळी महत्वाची कामं पूर्ण होईपर्यंत त्यांना जगवलं. प्रेम हे असं असावं लागतं, विधायक, जग बदलवणारं, काहीतरी नवीन घडवणारं, लोकांचं आयुष्य सुधरवणारं. हेच तर आंबेडकरी सौंदर्यशास्त्राच्या प्रेमाचं प्रतीक आहे. पण आपण अजूनही या स्कूलचा थॉट नीट समजू शकलेलो नाही. मग आपल्याला सवितामाईंचं आयुष्य तरी कसं कळेल बरं?
आज त्यांच्याच आयुष्यावर ही साधक बाधक चर्चा, ज्यातून उलगडून पाहायचं आहे आपल्याला डॉक्टर सविता आंबेडकरांचं आयुष्य, ज्यात एकाच वेळेस असीम त्याग आणि टोकाचा अपमान या दोन्ही गोष्टी आहेत. टोकाचा अपमान हा शब्द तरी खूप सोबर आहे बरं का, आपण टॉर्चर हाच शब्द वापरला पाहिजे. माईसाहेबांवर इन्क्वायरी लावल्या गेल्या होत्या. तहहयात त्यांना विषकन्या म्हणूनच एका गटानं हिनवलं, त्यांची अशक्य तितकी बदनामी केली आणि यासारख्या अनेक गोष्टी ज्यांचा आपण विचारच करू शकत नाही त्या सगळ्या गोष्टींवर आपण आज चर्चा करणार आहोत. मी वैभव छाया स्वागत करतो आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, थोडा मोठा होणार आहे पण शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आम्हाला यथाशक्ती सहकार्य करायला देखील विसरू नका, ही नम्र विनंती. तर सुरू करूयात आजच्या विषयाला. ही सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेबांच्या भेटीपासूनच करूयात. पण त्याआधी माईसाहेबांची एक छोटीशी ओळख जाणून घेऊयात. माईसाहेबांचे पूर्वाश्रमीचे नाव शारदा कृष्णराव कबीर. त्यांचं मूळ गाव रत्नागिरीचं डोरले गाव. पुण्याच्या हुजूरपागा या शाळेतनं प्रथम श्रेणीत मॅट्रिक पास झाल्यानंतर आधी SP आणि नंतर फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांचं पुढील शिक्षण झालं. इंटर सायन्सला त्या सर्वप्रथम आल्या होत्या. वडिलांच्या इच्छेनुसार त्यांनी 1937 साली मुंबईच्या ग्रँट वैद्यकीय महाविद्यालयातून MBBSचं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर त्या डॉक्टर म्हणून काम करू लागल्या. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये राहणारे डॉक्टर S राव आणि बाबासाहेबांचे घनिष्ठ संबंध होते. डॉक्टर राव यांच्या मुलींची खास मैत्रीण होत्या डॉक्टर शारदा कबीर. त्यामुळे त्यांचं डॉक्टर राव यांच्याकडे जाणं येणं चालूच असायचं. तिथंच डॉक्टर कबीर यांची बाबासाहेबांसोबत पहिली भेट झाली.
डॉक्टर राव यांनीच दोघांची प्राथमिक ओळख करून दिली होती. हा विषय खोलात सांगणं का गरजेचं आहे, कारण सवितामाईंना ब्राह्मणांनी बाबासाहेबांचा खून करण्यासाठी प्लांट केलं होतं ही अफवा कशी निरर्थक आहे हे समजून घेण्यासाठी हे गरजेचं आहे. खरं तर त्या भेटीनंतर एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर शारदा कबीर यांना भेटायला गेले होते आणि तेव्हा डॉक्टर शारदा कबीर डॉक्टर मालवणकरांच्या कन्सल्टिंग क्लिनिकवर काम करत होत्या. तिथं डॉक्टर मालवणकरांनी बाबासाहेबांना त्यांच्या आहाराची अनेक पथ्ये आणि औषधाबाबतच्या बऱ्याचशा सूचना दिल्या.
पण बाबासाहेब म्हणाले, हे मला कसं जमणार? तेव्हा डॉक्टर कबीर यांनी, बाबासाहेब तुम्ही एखादी नर्स ठेवा किंवा मी तुमच्याकडे काही दिवस राहून बाईंना म्हणजेच बाबासाहेबांच्या पत्नींना सर्व समजावून सांगते असा सल्ला दिला होता. तोपर्यंत डॉक्टर कबीर यांना रमाईंच्या निधनाबद्दल माहिती नव्हती. त्यापूर्वीही अनेकदा बाबासाहेब आणि सवितामाई एकत्र बसून बोलले होते, मनसोक्त चर्चा केलेल्या होत्या.
या भेटीमुळे बाबासाहेबांबद्दल डॉक्टर शारदा कबीर यांना बरीच सखोल माहिती मिळाली होती. त्यातून त्यांच्या मनातील आदर अधिकच वाढला होता. एक दिवस बाबासाहेब डॉक्टर सविता यांना म्हणाले, माझे सहकारी मला सहचरिणी करण्याचा आग्रह करत आहेत, पण मला माझ्या आवडती योग्यतेची स्त्री मिळणे फार कठीण आहे. तरीही माझ्या कोट्यावधी बांधवांसाठी मला जगायला हवं. त्यामुळे माझी काळजी घ्यायला कोणीतरी असायला हवं. त्यामुळे माझ्यासाठी सुयोग्य स्त्रीचा शोध मी तुमच्यापासून सुरू करतो.
अशा प्रकारे बाबासाहेबांनी त्यांना लग्नाची मागणी घातली, पण त्यावर काय उत्तर द्यायचं हे न समजल्यानं डॉक्टर शारदा कबीर मात्र गप्पच राहिल्या. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर दिल्लीला निघून गेले आणि डॉक्टर शारदा कबीरही त्यांच्या कामात गुंतून गेल्या. त्या दिवसाबाबतही त्या साफ विसरून गेल्या होत्या. पण एक दिवस अचानक डॉक्टर शारदा कबीर यांना एक पार्सल मिळालं आणि त्या पार्सलमध्ये एक पत्र होतं आणि त्या पत्रात काय लिहिलेलं होतं माहितीये का?
मला सहचरणी शोधण्याची सुरुवात मी तुमच्यापासूनच सुरू करीत आहे. अर्थात तू तयार असशील तरच. तरी तू विचार करून मला कळव. तुझ्या आणि माझ्या वयातील फरक आणि माझी प्रकृती या कारणांनी तू मला नकार दिला तरी मला बिलकुल दुःख होणार नाही, असंही त्यात लिहिलेलं होतं.
डॉक्टर मालवणकरांच्या सल्ल्यानंतर डॉक्टर शारदा कबीर अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेत घरी आल्या. त्यांनी त्यांच्या मोठ्या भावांना विश्वासात घेऊन मी काय करायला हवं असं विचारलं. त्यावर त्यांना त्यांचा मोठा भाऊ म्हणाला,
म्हणजे तू भारताची कायदेमंत्रीण होणार, अजिबात नकार देऊ नकोस. एक भाऊ तर त्यांना चिडवू लागला. डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी आंबेडकरांवर जीवापाड प्रेम करतात. हे डॉक्टरीनबाई नकार देते आहे हे कळलं तर तुझी खैर नाही, असे तो गमतीत बोलला.
अखेर रात्रभर विचार करून डॉक्टर सविता यांनीही होकारच द्यायचा निर्णय घेतला. त्यामागे खरं तर दोन कारणं होती. एक तर डॉक्टर असल्याने त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं आणि सेवा करण्यासाठी त्या तयार झाल्या होत्या आणि शिवाय त्यांच्या भावांनीही होकार दिलेला होता. एवढ्या मोठ्या माणसाला त्यांना नकार देताच आला नाही. त्यांनी पत्र लिहून आंबेडकरांना होकार कळवला. कोणत्याही परिस्थितीत आंबेडकरांची प्रकृती सुधरवायची म्हणजे त्यांना देशाची घटना लिहिण्याचं ऐतिहासिक काम करता येईल असा प्रण त्यांनी घेतला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर शारदा कबीर यांच्या लग्नासाठी 15 एप्रिल 1948 ही तारीख ठरली. दिल्लीला विवाह उरकणार होता. त्यानंतर मधल्या काळात बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. या दरम्यानच्या काळात बाबासाहेब आणि डॉक्टर शारदा कबीर यांच्यात बराच पत्रव्यवहार झाला. त्यातून त्यांचं नातं अधिकच फुलत गेलं होतं. बाबासाहेबांनी विवाहासाठी डॉक्टर मालवणकरांसह अगदी मोजक्या लोकांना आमंत्रित केलं होतं, कारण तेव्हा देशात दंगली आणि तणावाचं प्रचंड भयानक वातावरण निर्माण झालेलं होतं. यावेळी डॉक्टर आंबेडकर दिल्लीच्या 1 हार्डिंग्ज अव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत होते. 15 एप्रिलला विमानतळावरून डॉक्टर शारदा कबीर कुटुंबियांसह बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेल्या. बंगल्यावर जाताच बाबासाहेबांनी सर्वांची विचारपूस केली. सर्वांच्या ओळख भेटीचा कार्यक्रमही झाला. रजिस्ट्रार ऑफ मॅरेजेसचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. मोजक्या आप्तेष्टांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर शारदा कबीर यांचा नोंदणी पद्धतीनं या ठिकाणी विवाह झाला होता.
डॉक्टर शारदा कबीर यांच्या वतीने त्यांचा भाऊ वसंत कबीर आणि कमलाकांत चित्रे यांनी, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वतीनं नागपूरचे रावसाहेब मेश्राम आणि त्यांच्यासह अजून एकानं सही केली होती. मधुमेह, न्यूरायटिस, उच्च रक्तदाब आणि संधिवात यासारख्या अनेक आजारांनी ग्रासलेल्या बाबासाहेबांना पुढची 8 वर्ष त्यांच्या वैद्यकीय कौशल्यांना जिवंत ठेवण्यात डॉक्टर शारदा कबीर यांनी खूप मेहनत घेतली. त्या बाबासाहेबांच्या हळूहळू संपत चाललेल्या आयुष्याच्या मानसिक ऊर्जेचा स्रोत बनून थकून न जाता सतत मेहनत करत राहिल्या. असं म्हटलं जातं की बाबासाहेबांच्या जीवनाच्या अखेरच्या टप्प्यात जे महत्वाचं कार्य पूर्ण झालं, ज्यामुळे त्यांच्या कीर्तीला आणि सन्मानाला जागतिक पातळीवर वाढ मिळाली, त्यामागं सवितामाईंची प्रेममय सेवा आणि जागरूक देखभाल कारणीभूत होती. खरं तर माईसाहेबांमुळे बाबासाहेबांना 8 वर्षांचं बोनस आयुष्य मिळालं. या 8 वर्षांच्या काळात त्यांच्या हातून अनेक महत्वाची कार्य घडून आली. भारतीय संविधानाची निर्मिती, हिंदू कोड बिलाच्या मसुद्याकरता आवश्यक नोट्स तयार करून देण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत, पाली शब्दकोशाचं लेखन करण्यासाठी बाबासाहेबांना नोट्स लिहून देणं, औरंगाबादला मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करणं, श्रीलंका, ब्रह्मदेश आणि नेपाळमधील जागतिक बौद्ध परिषदांना बाबासाहेबांची उपस्थिती, तिथे त्यांची गाजलेली भाषणं, अशी अनेक उदाहरणं देता येतील. खरं तर 1952 आणि 54च्या निवडणुकीत झालेला बाबासाहेबांचा पराभव हा बाबासाहेबांना खरंच धक्का देणारा होता. त्या धक्क्यातून बाबासाहेबांना सावरण्याचं महत्त्वपूर्ण काम माईसाहेबांनी केलं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागपूर इथल्या ऐतिहासिक धम्मदीक्षा सोहळा. माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या प्रकृतीची योग्य काळजी घेतली नसती तर कदाचित बाबासाहेब आपली धर्मांतराची प्रतिज्ञा पूर्ण करू शकले नसते. माईसाहेबांविषयी संशय घेणाऱ्यांच्या लक्षात एक गोष्ट कधीच येत नाही, ती ही की जर माईंना बाबासाहेबांची हत्याच करायची असती तर त्या 8.5 वर्षांच्या काळात त्यांना कितीतरी संधी मिळाल्या असतील, पण त्यांनी तसं केलं नाही. आमच्या उद्धारकर्त्याला त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 पर्यंत आयुष्य मिळवून दिलं, हे तर खरं त्यांचं उपकारच मानायला हवं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर माईसाहेबांकडेच सगळी सूत्र येतील आणि त्याच बाबासाहेबांच्या राजकीय नेतृत्वाच्या वारसदार बनतील या एका असुरक्षिततेपोटी भयगंडानं पछाडलेल्या काही दलित नेत्यांनी माईंविरुद्ध पद्धतशीर जनमत भडकवायला सुरुवात केली. बाबासाहेबांवर विषप्रयोग झाला अशा अफवा पसरवायला सुरुवात केली. त्याचं झालं असं की माईसाहेबांच्या बाबतीत लोकांचा राग हा बाबासाहेबांच्या हयातीपासून, म्हणजे बाबासाहेब जिवंत असतानापासूनच सुरू झालेला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं कारणही तसंच होतं. माईसाहेबांचा स्वभाव हा शिस्तीचा, कडक शिस्तीचा स्वभाव होता बरं का. त्यात त्यांचं पहिलं कर्तव्य होतं ते म्हणजे बाबासाहेबांची प्रकृती सांभाळणं, त्यांची औषधं, बाबासाहेबांच्या खाण्यापिण्याची पथ्य सांभाळणं, ती नीट सांभाळता यावीत म्हणून माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या लोकांसोबतच्या भेटीगाठींबाबत काही कडक धोरणं पाळली होती. त्यांनी कोणाला कधी भेटायचं, किती वेळ भेटायचं, ही सगळी धोरणं. त्यामुळे नाराज झालेल्या लोकांनी त्याच वेळेपासून माईसाहेबांबद्दल नको नको त्या अफवा पसरवायला सुरुवात करून टाकली होती.
ते इतकं वाढलं होतं की बाबासाहेबांच्या मृत्यूला देखील त्यांनाच जबाबदार ठरवलं गेलं आणि माईसाहेब त्यामुळे अज्ञातवासात निघून गेल्या. जवळजवळ 20 वर्षांनी त्या परत सार्वजनिक कामात उतरल्या. आंबेडकरी चळवळीशी बांधून घेत नंतर मग त्यांनी नामांतराची चळवळ असेल, रिडल्सचा प्रश्न असेल, यासारख्या चळवळीत उल्लेखनीय कामगिरी बजावली होती. उतार वयातील त्यांची सर्व जबाबदारी त्यांचे नातू भीमराव आंबेडकर यांनी घेतली. आजी म्हणून त्यांची सर्व काळजी त्यांनी समर्थपणे स्वीकारली. मात्र शेवटी स्मृतिभ्रंशाचा त्यांना जडलेला विकार हा कोणत्या मानसिक धक्क्यातून उद्भवला हे कोडच राहिलं आणि यातच त्यांचं निधन झालं.
दैनिक महानायकचे संपादक सुनील खोब्रागडे यांनी माईसाहेबांवर असलेल्या आरोपांचे अतिशय व्यवस्थितपणे खंडन करणारा एक लेख लिहिला होता. लेखाचं नाव होतं समर्पिता आंबेडकर. त्यात ते म्हणतात की बाबासाहेबांच्या मृत्यूवर संशय व्यक्त करणारे पहिले लोक म्हणजे नानकचंद रत्तू आणि सोहनलाल शास्त्री होते. त्यावेळी सोहनलाल शास्त्री दिल्ली अनुसूचित जाती कल्याण संघाचे अध्यक्ष होते. ते माईसाहेबांचे कट्टर विरोधक होते. 16 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीमध्ये त्यांचं आणि शंकरानंद शास्त्री, जे दिल्ली भारतीय बौद्ध महासभेचे एक प्रमुख पदाधिकारी होते, यांनी मिळून एका शोकसभेचं आयोजन केलं होतं.
आणि तिथंच बाबासाहेबांच्या मृत्यूबद्दल पहिल्यांदा सार्वजनिक शंका व्यक्त करून चौकशीची मागणी केली गेली. यशवंतराव आंबेडकर, भिक्खू आर्यवंश, सोहनलाल शास्त्री आणि शंकरानंद शास्त्री यांनी चौकशीची मागणी करत 5 पानांचं निवेदन तयार केलं आणि तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भेट घेतली. त्यानंतर महाराष्ट्रातही अनेक नेत्यांनी, ज्यात BC Kamble प्रमुख होते, बरं काय लक्षात घ्या, ज्यात BC Kamble प्रमुख होते, अशा सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी सुरू केली. याच कारणामुळे रिपब्लिकन पार्टीच्या, तेव्हाच्या रिपब्लिकन पार्टीच्या 19 खासदारांनी तत्कालीन गृहमंत्री GB Pant यांना बाबासाहेबांच्या मृत्यूची चौकशी व्हावी असं पत्र लिहिलं. बाबासाहेबांच्या मृत्यूची चौकशी झाल्यावर आणि त्यासंबंधीची माहिती संसदेत सादर झाल्यावर या 19 खासदारांनी समाधान व्यक्त केलं आणि पुढे या मागणीवर जोरच दिला नाही. आता या सगळ्या तपशिलांवरून असं स्पष्ट होतं की बाबासाहेबांच्या मृत्यूविषयी शंका उपस्थित करणाऱ्या मुख्य लोकांमध्ये एकतर नानकचंद रत्तू होते, सोहनलाल शास्त्री होते, शंकरानंद शास्त्री होते, हे तीनच प्रमुख लोक होते. बाकी लोकांनी मात्र ही तिघ लोक काय म्हणतात त्यांचं म्हणणं खरं मानून त्यांचा हवाला देऊन सातत्याने आरोप लावण्याचा धडाका सुरू ठेवला होता. या तिघांमध्ये नानकचंद रत्तू हे बाबासाहेबांचे टायपिस्ट होते. ते त्यांच्या रोजीरोटीच्या दृष्टीनं पूर्णतः बाबासाहेबांवर डिपेंड होते. त्यांनी बाबासाहेबांसोबतच्या जवळकीचे भले मोठे मोठे दावे केलेले. बाबासाहेब कसे त्यांच्यासमोर रडायचे, कसे दुःखी व्हायचे, बाबासाहेब त्यांनाच कसं सगळं मनातल्या खऱ्या खऱ्या गोष्टी सांगायचे, असे खूप काही त्यांनी दावे केलेले आहेत आणि ते लिहूनही ठेवलेले आहे. त्यांच्या लिखाणावरून हे समजतं की नानकचंद रत्तू हे बाबासाहेबांसोबत दिवसरात्र त्यांच्या घरी राहत नसायचे, तर ते कधी देवनगर, कधी करोलबाग, तर कधी दिल्ली इथल्या त्यांच्या सरकारी निवासस्थानी राहायचे. तिथून ते रोज सायकलनं बाबासाहेबांच्या 26 अलीपूर रोडवरील निवासस्थानी ये जा करायचे. ते कायम आपल्या सरकारी ड्युटीनुसार काम करत राहायचे.
त्यांच्या लिखाणावरून असं वाटतं की नानकचंद रत्तू यांच्याशिवाय बाबासाहेबांना दुसरं कोणीच प्रिय नव्हतं, फक्त एकटे रत्तू. बाबासाहेब आपल्या मनातील गोष्टी बायकोलाही सांगत नव्हते, पण रत्तूंना मात्र सांगायचे. आता प्रश्न असा आहे की एक सरकारी नोकर बाबासाहेबांना त्यांच्या पत्नीपेक्षा जवळचा कसा असू शकतो, हा प्रश्नच कोणाला उपस्थित होत नाही. बाबासाहेब आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट एका साध्या सरकारी नोकराला सांगतात आणि आपल्या बायकोला काहीच सांगत नाही. हे कितपत खरं मानावं? माईसाहेबांवर आरोप करणारे दुसरे व्यक्ती होते शंकरानंद शास्त्री. तसे शास्त्री हे मूळचे आर्य समाजी, संस्कृतचे अभ्यासक. बाबासाहेबांनी त्यांना सिव्हिल सप्लाय विभागात इन्स्पेक्टरची नोकरी लावून दिली होती. त्यामुळे ते बाबासाहेबांच्या उपकाराखाली होते. ऑब्लिगेशन म्हणतात ना, तसंच. ते आपली नोकरी सांभाळून मोकळ्या वेळात कधी कधी बाबासाहेबांसोबत कोणत्या तरी दिल्लीतल्या कार्यक्रमांना जात असायचे. नंतर ते शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये काम करू लागले, तिथे ते ऍक्टिव्ह झाले. डॉक्टर माईसाहेबांवर आरोप करणारे तिसरे व्यक्ती होते सोहनलाल शास्त्री. त्यांना बाबासाहेबांनी टायपिस्टची नोकरी लावून दिली होती, त्यामुळे ते देखील बाबासाहेबांच्या उपकाराखाली दबलेले होते. नानकचंद रत्तू, शंकर शास्त्री, सोहनलाल शास्त्री हे तिघेही बाबासाहेबांच्या चळवळीत सामाजिक परिवर्तनासाठी पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून सहभागी झालेले नव्हते, हे आपल्याला स्पष्ट झालं. बाबासाहेबांच्या उपकारामुळे ते त्यांच्या भोवती तर राहायचे, आपला स्वार्थ साधण्यासाठी बाबासाहेबांशी जोडले गेलेले असे अनेक लोक होते. माईसाहेब बाबासाहेबांच्या आयुष्यात आल्यानंतर दिल्लीमध्ये त्यांच्यासोबत राहू लागल्या होत्या. त्यावेळी या तिघांची गोची झाली होती, कारण त्यांच्या बाबासाहेबांच्या घरी मोकळेपणाने येण्या जाण्यावर आणि मनमानी कारवायांवर मोठ्या प्रमाणात मर्यादा आल्याचं अनेकांनी बोललेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर माईसाहेबांवर आरोप करण्यामध्ये हीच लोक आघाडीवर होती, हे आपल्याला सातत्याने दिसून आलेलं आहे. नानकचंद रत्तू यांच्या लिखाणावरून असं दिसतं की ते वारंवार बाबासाहेबांच्या उपचारासाठी कुणा हकीम, कुणी वैद्य किंवा कुणी अशाच माणसाला, अशा व्यक्तीला घेऊन यायचे आणि माईसाहेबांना न विचारता त्यांना आयुर्वेदिक किंवा इतर कुठली तरी औषधं द्यायचा प्रयत्न करायचे. आता आपल्या माईसाहेब स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांनी अशा अवैज्ञानिक उपचारांना कडाडून विरोध केला होता. त्याप्रमाणे नानकचंद रत्तूंनी एकदा जे कृष्णमूर्ती आणि त्यांची सहकारी मॅडम बास्टियन, जी एक फ्रेंच महिला होती आणि स्वतःला ब्रह्मांडीय किरणांच्या शक्तीनं आध्यात्मिक उपचार करणारी सांगायची, ते असतात ना, रेकी करतो आम्ही, रेज घेऊन आम्ही बरं करतो, अशा माणसाला, अशा बाईला त्यांनी बाबासाहेबांच्या घरी आणलं होतं. त्यांनी बाबासाहेबांवर उपचार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी माईसाहेबांनी रत्तूंना खूप जोरदार सुनावलं होतं. रत्तूंच्या लिखाणावरून अनेक छोट्या छोट्या गोष्टी समजतात, ज्यामुळे ते माईसाहेबांवर फारच रागवलेले होते. माईसाहेबांचा ते खूपच दुस्वास करायचे हे कळतं. त्यामुळे त्यांनी माईसाहेबांवर खोटे आरोप केले असावेत हा अंदाज आपल्याला सगळ्यांना सहजपणे लावता येतो. नानकचंद रत्तू, शंकर शास्त्री, सोहनलाल शास्त्री यांनी माईसाहेबांवर जे काही आरोप केलेत त्या आरोपांना पूरक असा परिस्थितीजन्य पुरावा किंवा साक्ष, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स किंवा कोरोबोटिव्ह एव्हिडन्स म्हणू शकतो, असं कुठेच काहीच आढळत नाही. त्या संदर्भात बाबासाहेबांच्या लिखाणातही आजवर काहीच आढळलेलं नाही.
कायद्याच्या भाषेत रत्तू, सोहनलाल शास्त्री आणि शंकरानंद शास्त्री यांच्या आठवणींना संदिग्ध पुरावा किंवा हिअरसे एव्हिडन्स असं म्हणतात आणि ते सबस्टॅन्शियल एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरता येत नाही. त्यामुळे रत्तू आणि हे दोन्ही शास्त्री या लोकांनी लिहिलेल्या गोष्टींवर आपल्याला कदापि विश्वास ठेवता येत नाही आणि त्यांच्यावर आधार ठेवून जे लोक आरोप करतायत ना, म्हणजे गेल्या 60-70 वर्षापासून जे काही आरोप करणं सुरू आहे ना, त्यावर विश्वास ठेवणं म्हणजे महामूर्खपणाच म्हटला पाहिजे. तरीही सक्सेना समितीच्या नावानं वावड्या उठवणारे लोक कमी नाहीयेत. काय झालं होतं की बाबासाहेबांच्या मृत्यूच्या चौकशीसाठी सरकारनं सक्सेना समिती स्थापन केली होती आणि या सरकारनं समितीचा अहवाल दडपून ठेवला असा खोटा आरोप करत फिरत असतात. पण खरं तर अशी कोणतीही समिती कधीच स्थापन झालेली नव्हती. खरं तर सक्सेना नावाचे व्यक्ती होते. सक्सेना त्या काळात दिल्लीचे DIG म्हणजे पोलीस उपमहानिरीक्षक होते. रिपब्लिकन पार्टीसहित 19 खासदारांनी बाबासाहेबांचा मृत्यू अनैसर्गिक असल्याचा संशय व्यक्त करून चौकशीची मागणी केली होती. तेव्हा गृहमंत्री GB Pant यांनी DIG Saxena यांना ही चौकशी करण्याची जबाबदारी दिली होती. ही चौकशी भारतीय दंड प्रक्रिया संहिता म्हणजे CrPC या कायद्याअंतर्गत झालेली पोलीस चौकशी होती. ही कमिशन ऑफ इन्क्वायरी ऍक्ट अंतर्गत झालेली चौकशी नव्हती हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे चौकशीचा निष्कर्ष लोकसभेत सांगण्यात आला. भारतीय कायद्यानुसार कमिशन ऑफ इन्क्वायरी ऍक्ट अंतर्गत झालेल्या चौकशीचा अहवाल सार्वजनिक केला जातो असा रिपोर्ट संसदेत मांडता येतो. पण CrPC अंतर्गत झालेल्या पोलीस चौकशीचा अहवाल कधीही सार्वजनिक केला जात नाही. अशा चौकशीचा निष्कर्ष संबंधित संस्था किंवा व्यक्तींनाच दिला जातो. त्यामुळे DIG Saxena यांच्या चौकशीचा निष्कर्ष लोकसभेत सांगण्यात आलेला होता. डॉक्टर माईसाहेबांवर लावलेले आरोप हे तथ्यांच्या कसोटीवर उतरल्यावर निराधार असल्याचं स्पष्ट झालेलं दिसतं. हे आरोप त्यांना बदनाम करण्याच्या कटाचा भाग होते. तरीही माईसाहेबांनी या सर्व आव्हानांना धीरोदत्तपणे सामोरं जात आपलं कार्य सुरूच ठेवलं. माईसाहेबांच्या सातत्यपूर्ण मागणीमुळेच सरकारनं दिल्लीमध्ये डॉक्टर आंबेडकर सामाजिक न्याय संस्थान, डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समिती आणि अन्य दोन संस्थांची स्थापना 1962 साली केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अप्रकाशित साहित्य आणि पुस्तकांचे प्रकाशन करण्यासाठी माईसाहेबांनी स्वतः 1965 साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष DG Jadhav यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यांची संमती घेतली आणि महाराष्ट्र सरकारकडेही सातत्याने पाठपुरावा केला. 1981 साली त्यांनी बाबासाहेबांचं अप्रकाशित साहित्य, लेख, भाषणे प्रकाशन समितीकडे सुपूर्द केले आणि उत्तराधिकारी म्हणून ताबडतोब आपली संमती दिली. गुजरातमधील आरक्षण विरोधी आंदोलनादरम्यान त्यांनी आरक्षणाच्या समर्थनात अनेक बैठका घेतल्या. त्या दलित पॅन्थर चळवळीमध्येही सक्रिय होत्या. याशिवाय त्या वेळोवेळी अनेक विद्यापीठांमध्ये, संसदेत, देशभरातील विविध ठिकाणी उपस्थित राहून बाबासाहेबांच्या जीवनकार्यावर विद्वत्तापूर्ण भाषणे केलेली आहेत. माईसाहेबांच्या प्रयत्नांनी आणि पुण्यातील सिम्बायोसिस संस्थेचे प्रमुख डॉक्टर मुजुमदार यांच्या सहकार्याने पुण्यात सिम्बायोसिस संस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभं करण्यात आलं.
महू इथल्या बाबासाहेबांच्या जन्मस्थळी स्मारक उभं करण्यासाठीही त्यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. भारत सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न प्रदान केल्यावर डॉक्टर बाबासाहेबांच्या पत्नी म्हणून माईसाहेबांनी राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. त्या आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत विविध कार्यात सक्रिय राहिल्या.
रमाई आणि माईसाहेब या दोघींनीही बाबासाहेबांच्या एकूण वाटचालीत वेगवेगळ्या काळात त्यांना अमर्याद साथ दिली. रमाई प्रेमळ आणि हळव्या मनाची, तर माईसाहेब ही प्रेमळच पण करारी आणि कडक शिस्तीची. बाबासाहेब रमाईंना रामू म्हणायचे तर माईसाहेबांना शरू.
रामूबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ग्रंथ मी तिला अर्पण करत आहे असे नमूद करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ रमाईला अर्पण केलाय. तर आपल्या आयुष्यातील अखेरची 8 वर्ष ही शरू म्हणजेच सवितामाई हिची देणं आहे असं बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेत बाबासाहेबांनी नमूद केलं होतं.
पण बाबासाहेबांनंतर आपण काय केलं तर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या पहिल्या आणि मूळ इंग्रजी आवृत्तीतल्या प्रस्तावनेमधून माईसाहेबांविषयी बाबासाहेबांनी व्यक्त केलेली कृतज्ञता हेतू पुरस्सर वगळून टाकली. वगळणारे लोक कोण होते हे आता जगजाहीर आहे. त्या संस्थेनं असं वागायला नको होत आणि मलाही त्या विषयात जायचं नाही. पण काय करणार आता, धनुष्यातून बाण तर सुटून गेलेला आहे, तो परत तर आणता येणार नाही. माईसाहेबांना बाबासाहेबांच्या नावाचा फायदाच उचलायचा असता तर त्यांना बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर काही कमी प्रलोभनं आलेली नव्हती. या संदर्भात स्पष्टीकरण देताना माईसाहेब स्वतःच लिहित आहेत,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर मला काँग्रेसतर्फे राज्यसभेवर घेण्यापासून तर राज्यपाल पदापर्यंतची खूप सारी वेगवेगळी प्रलोभने मिळाली. परंतु ज्या काँग्रेसने जीवनभर माझ्या पतीचा विरोध केला त्याच माझ्या पतीच्या महापरिनिर्वाणानंतर त्याच काँग्रेसची ही पदे स्वीकारणे म्हणजे माझ्या दिग्विजयी पतीच्या विचारधारा, तत्व आणि कार्याचा अपमान करण्यासारखे आहे व मी असे कदापि करू शकले नाही.
असं नाहीये की लोकांना माईसाहेबांबद्दल फक्त आकसच आहे किंवा काहीच माहिती नाही किंवा काही माहिती करून घ्यायचीही नाहीये असंही बिलकुल नाहीये बरं का. अनेकदा मला फेसबुक मेसेंजरवर किंवा व्हॉट्सअपवर माईसाहेबांबद्दलची पुस्तकं सुचवा म्हणून मेसेजेस येत असतात, फोन येत असतात, विचारपूस होत असते. तेव्हा मी त्यांना जी पुस्तकं सुचवतो तीच पुस्तकं तुम्हालाही सांगतो. इथं खाली शॉपिंग सेक्शनमध्ये त्या पुस्तकांच्या लिंक देखील टाकलेल्या आहेत. जर वाटलंच तर तिथं क्लिक करून तुम्ही पुस्तकं खरेदी करू शकता. थेट तुम्हाला घरपोच मिळतील, कारण ॲमेझॉनवर आहेत, फ्लिपकार्टवर आहेत. तर माझ्या या यादीत एकूण 18 पुस्तकं आहेत. यात काही ग्रंथ आहेत तर काही स्मृतिग्रंथ आहेत. त्यातील पहिली 2 पुस्तकं म्हणजे
डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात जे लिहिलंय खुद्द डॉक्टर सविता आंबेडकर यांनी आणि प्रकाशित केलंय तथागत प्रकाशन आणि विनिमय पब्लिकेशन यांनी. याचंच हिंदी व्हर्जन आहे डॉक्टर आंबेडकर के संपर्क में. हे देखील लिहिलंय डॉक्टर सविता आंबेडकर यांनी आणि प्रकाशित केलंय दिल्लीतल्या सम्यक प्रकाशन या संस्थेने. या यादीतलं तिसरं पुस्तक आहे ते राजेश कोळंबकर यांनी 2003 साली लिहिलेलं माईसाहेब आंबेडकर खरं काय खोटं काय.
त्यानंतर डॉक्टर काशीनाथ जांभूळकर यांनी लिहिलेलं उत्तरार्ध हे पुस्तक आहे. यानंतर प्राध्यापक PV Sukhdeve यांनी लिहिलेली 4 पुस्तके आहेत, ज्यात माईसाहेबांचे अग्निदिव्य, great self sacrifice of Maisaheb Ambedkar, Dhammametta doctor Maisaheb Ambedkar जन्मशताब्दी विशेषांक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिनिर्वाण ते धर्मांतर ही पुस्तके नक्की वाचली पाहिजेत. याबरोबर विजय गवारे यांची 4 पुस्तके आहेत. त्यात डॉक्टर बाबासाहेबांच्या उत्तर आयुष्यातील जीवनदायिनी, महामानवाचे निर्वाण झाले की घडवले, महामानवाची संजीवनी आणि माईसाहेब शरू आंबेडकर या 4 पुस्तकांचा समावेश होतो. या यादीतलं पुढचं पुस्तक आहे डॉक्टर आंबेडकरांच्या सावलीचा संघर्ष, जे लिहिलंय विजय सुरवाडे यांनी. वैशाली भालेराव यांनी लिहिलेलं डॉक्टर माईसाहेब आंबेडकरांच्या सहवासात, प्राध्यापिका कीर्तिलता रामभाऊ पेटकर यांनी लिहिलेलं बाबासाहेबांची सावली डॉक्टर सविता आंबेडकर, डॉक्टर धम्मपाल माशाळकर यांनी लिहिलेलं डॉक्टर माईसाहेब आंबेडकर चरित्र व कार्य, वाल्मिका एलिंजे आहिरे यांनी लिहिलेलं the glory of sun doctor Maisaheb Ambedkar आणि काही काळापूर्वी प्रकाशित झालेला सूर्यप्रभा हा दिवाकर शेजवळ यांच्याद्वारे संपादित केला गेलेला स्मृतिग्रंथ. सदर स्मृतिग्रंथ अमेझॉनवर देखील उपलब्ध आहे. रमाई आणि माईसाहेब हे बाबासाहेबांच्या आयुष्यातील 2 अविभाज्य अध्याय आहेत. पहिल्या अध्यायात सुभेदार रामजींचा भिवा बाबासाहेब बनून दलितांचा मसिहा बनला. त्यात रमाईंचे परिश्रम, त्याग, साथ, पाठबळ कामी आलं. तर दुसऱ्या अध्यायात बाबासाहेब हे देशाच्या संविधानाचे जनक बनले. तसेच दलितांच्या मुक्तीसाठी 1935 सालात येवला इथं केलेली धर्मपरिवर्तनाची भीमप्रतिज्ञा त्यांना पूर्ण करणं शक्य झालं आणि त्याचे श्रेय माईंना खुद्द बाबासाहेबांनीच माझी मालवती प्राणज्योत माझ्या पत्नीनं प्रज्वलित करून पेटती ठेवली अशा शब्दात लिहून दिली आहे. ही पुस्तकं तुम्ही नक्कीच वाचली पाहिजेत.
27 तारखेला मी रमाईंना ट्रिब्यूट देणारा व्हिडिओ अपलोड केला होता. तेव्हा त्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती की 2 दिवसांनी म्हणजेच 29 मे रोजी फक्त रमाईच्या जागी सवितामाई जरी टाकलं तरी हा व्हिडिओ ॲज it is सेमच राहील. खरंच की जितका आपण रमाईला साजरं करतो तितकी आठवण आपण माई साहेबांची देखील काढत नाही आणि हे सत्य आहे. कदाचित जातीयंत अजून आपल्याला नीट कळाला नसावा म्हणूनही हे होत असावं. असो, व्हिडिओ खूप मोठा झाला, मी इथं थांबतो. माईसाहेबांना विनम्र अभिवादन करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, हा म्हणजे सगळ्यांपर्यंत ही माहिती जाईल. आणि आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ बनवताना, हे चॅनल चालवताना एक टीम काम करते, त्या टीमसाठी हे फार गरजेचं आहे. धन्यवाद. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.